मुंबई आणि इंदूरमध्ये दोन प्रमुख शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पांना केंद्र सरकारनं मंजुरी दिली. तीनशे नऊ किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग असून या रेल्वे मार्गावर तीस नवीन बांध स्थानकं बांधली जाणार आहेत. अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे एक हजार गावं आणि तीस लाख लोकसंख्येला जोडले जाणार आहेत. दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचा उद्दिष्ट असून महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सहा जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पामध्ये समावेश आहे. इंदूरमध्ये आणि मनमाड दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करण्यात येणार असून त्यासोबतच प्रवासाची गतिशीलता सुधारेल. या भागातील लोकांच्या रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील.